नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
राजेंद्र ज्वेलर्स शोरूमचे खडवली येथे भव्य उद्घाटन. श्री भगवान पांडुरंगाच्या कृपेने व महंत श्री शिवरूपानंद स्वामी कुंभेरी नदी आश्रम पडघा यांच्या आशीर्वादाने खडवली रेल्वे स्टेशन समोर पूर्व गोरे कॉम्प्लेक्स येथे राजेंद्र सोडा यांनी राजेंद्र ज्वेलर्स शोरूम सुरू केले असून 25 सप्टेंबर रोजी उद्घाटन करण्यात आले. तसेच यावेळी श्री सत्यनारायणाची महापूजा ठेवण्यात आली होती. परिसरातील असंख्य नागरिकांनी भेट दिली. राजेंद्र सोडा यांनी सांगितले की आमच्याकडे 916 हॉलमार्क तसेच सोन्याचे दागिने व नवीन डिझाईन व सोने चांदीचे नवनवीन व्हरायटी तयार आहे, तसेच बनवून मिळतील. गेल्या अनेक वर्षांपासून ग्राहकांचा आमच्यावर विश्वास आहे. तसेच ग्रामीण भाग असल्याने खेड्यातील ग्राहक ही येतात आणि आम्ही सहकार्य करतो. शेवटी माणुसकी ही तितकीच महत्त्वाची आहे. ग्राहक हे देवता आहे असे त्यांनी सांगितले. Bureau report, Titwala news, Titwala.
मला जवळजवळ इथे खडोलीमध्ये 30 ते 35 वर्ष झाले म्हणा. तर माझ्याकडे टोटल 916 HOD, 916 hallmark सोनं आहे आणि जसा ग्राहक जेवढा जसा पैसे देतो ते प्रमाणे मी देतो. म्हणजे जास्त ही मजुरी समजा, भाव समजा, जे काय असेल ते हिशोबशीर मला मी घेतो, का जास्त मी घेत नाही म्हणा. हां, आणि देवाचे मी मालकरी पण आहेत म्हणा. तर प्रेम आहे इकडे खडोलीमध्ये, मन इथे एक लागलेलं आहे. तर मी आध्यात्मिक जुडलेलं आहेत म्हणा. तर मला इथे फार आनंद आहे, फार आनंद.
आपल्या ग्रामीण भागात जास्त गरीब आहे, त्याच्यासाठी आपण काय आपल्या पद्धतीने काय प्रेस सहकार्य करता का?
आता आता सहकार्य की तुम्ही आपल्या गाववाल्याला कोणाला पण विचारून घ्या किती सहकार्य आहेत. मी माझ्या तोंडाने सांगू शकणार नाही, ते गावाला सगळे सांगू शकतात. चांगला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.